कायले दिले काकू पैसे, नाही देवाले पाहिजे होते. आता आणलं ना याच्यासाठी बड्डेले गिफ्ट, तरी बी डबल डबल.
काय होते मग? आता बड्डेले गिफ्ट आणलं तर जावाच्या वेळेस पैसे नाही द्या लागत काय? हा हातात देवाच लागते लहान लेकराच्या. आता कधी येणं होते ना काय येणं होते आमचं, नाही काय हो चंद्रकला?
नाही तर काय मग बापा, आता आलो होतो फुरसत काढून, आता येऊ लेकाले, येऊ उन्हाळ्यात आरामात. हो ये जा ना, दोघी तिघी जणी ये जा, मस्त वावरात पार्टी गिर्टी करू आपण अन कुठं घुमाले गे जाऊ. अन उन्हाळ्यात लेकरायले सुट्ट्या उट्या राहते तर शाळेचं टेन्शन बी नाही, आले मस्त तर 10-12 दिवस राहायचा मग.
पाहू ना रे का बाई, जमलं तर खरंच जाऊ कुठं तरी घुमाले. उमाबाई ये जा तुम्ही गावाले, लय दिवस झाले आले नाही बा आमच्या गावाले.
येईन ना शांताबाई, मी तर येईनच, पण तुम्ही कधी यान म्हटलं माया घरी? हा लय दिवस झाले आले नाही तुम्ही. ये जा ना, हा एखाद्या वेळेस ये जा दोघी तिघी जणी मस्त. <laughs> आम्हालाच बोलावतं काय उमाबाई? हा तुमच्या इनबाईले बोलावा ना, हा इनबाईले बोलावा, मग येऊ आम्ही. बोलावतो ना, बोलावतो, माया इनबाईले बोलावतो आणि तुम्हालाही बोलावतो. हा ये जा मस्त.
अमाय बबन ऑटो आणायला गेला ना, अजून आलाच नाही काय गड्या? ऑटो आहे का नाही आहे तर का जा लागन बस तर?
ऑटो काय असन ना, चालू राहते असन, येईनच तो ऑटो घेऊन.
हो तेच बापा, बसमध्ये जागा भेटते नाही भेटत, आणि लेकरं राहते तर जागा तर पाहिजेच बसाले, उभं उभं कुठं जाणं होते? आ आणि ऑटो न काय आरामात जाणं होते बसून.
हो ऑटोनच चालले जा ना, आणतच असन तो ऑटो आता.
मामीजी बाई आला ना ऑटो, या इकडे रोडवर या.
शांताबाई आला ऑटो.
हो हो येतो मग, येतो आई.
बरं ये ये.
<coughs> अमाय हे लेकरं नाही चालत काय बाई? चालत नाही काय? हा चाल ना गण्या, चाल ना, आला ना ऑटो.
लेकरायले मस्त गमलं ना, लेकरा लेकरायमंदी.
हो ना, पहा बरं गण्या तर मस्त बसला विहिरीवर. चाल ना बाबू, चाल ना, गावाले नाही चालत काय? का राहतं इथंच? हा राहतं काय नानीच्या घरी?
हा आजी, इथंच राहतो मी नानीच्या घरी, इथंच राहावाचं आहे मले. मग येईन मी मामा संग, मामा आणून देईन मले, राहू दे ना. आ एक महिना राहतो मी.
बापा बापा एक महिना? आणि शाळेत कोण जाईल? हा शाळेत कोण जाईल? शाळा पडते ना, शाळेत गिळत नाही जावा लागत काय?
<laughs> जाईन ना आजी.
चाल बाई. हो आजी येतो ना, येतो. हो चाल बापा, नाही तर मग म्हणन रुपा कुठं नेऊन टाकलं म्हणून माया पोरीले, आणलं नाही म्हणून संग. चला चला. हो हो येतो येतो.
या मग उमाबाई तुम्ही. हो हो
चल मग बाई, धारा, गंगाबाई आणि उमाबाई निघतो मग आम्ही आता.
हो बरोबर जा आणि घरी गेल्यावर लाव जा मग फोन.
हो हो पोचल्यावर लावतोच तुम्हाला. चाल बाई बबिता, चंद्रकला, चला चला, घ्या बॅगा घ्या आणि चला.
गेले पाहुणे. पाहुणे होते तर घर भरलं भरलं लागे. <laughs> काय लेकरं नाही, लेकरं राहते तर घर दणाणून टाकते, कल्ला कल्ला घरभर. आणि लेकरं गेले तर सुनसान घर होते. हो ना, पाय बरं, पाहुणे पाहुणे गेले तर खाली खाली वाटून राहिलं.
येतो मग रेखाबाई.
हो हो, या या. गेले बापा पाहुणे. रेखाबाई, मी निघतो आता. काय उमाबाई, थांबून जाणं आजच्या दिवस. आताच हे पाहुणे गेले तर घर सुनं सुनं वाटून राहिलं ना. आता तुम्ही जाता काय? आजच्या दिवस थांबून जा, उद्या जा जा. थांबली असती पण तिकडे स्वयंपाकाचा वाका होते ना, त्याच्यानं होय. येईन ना, येईन अजून एखाद्या वेळेस, तेव्हा राहीन मग 2-4 दिवस. येईन आम्ही दोघही जण. दारा सांग ना तू यायले समजावून. हा थांब ना आजच्या दिवस, उद्या गिद्या जाजो. आई मी म्हणून तर राहिली आईले का जाऊ नको, थांब म्हटलं आजच्या दिवस, उद्या जाय तर नाही म्हणते, बाबाचा वाका होईन, बाबाचा वाका होईन. थांबून जा ना उमाबाई. बरं ठीक आहे, पाहतो मी फोन लावतो काय म्हणते ते. स्वयंपाकाचं काय बनवलं काय नाही आणि विचार करतो मग. नाही नाही, विचार गिचार काही नाही, सरळ सांगून द्या रेखाबाई आज काही येऊ नाही देत म्हणा मले, तर आजच्या दिवस करून घ्या म्हणा, काही बनवून घ्या. आज नका जाऊ, उद्या जा जा शांततेनं. चला उमाबाई घरात आराम करा. बरं चला बा, आता तुम्ही नाही म्हणता तर आज काही जात नाही, उद्या जा लागन. पाय ना अजून यायले काळजी नाही. हा आता दुपारचे 3 वाजले. हा दुपारून येते दुपारून येते, 12 वाजता येते, 1 वाजता येते. हा मी किती वेळची वाट पाहून राहिली, 12 वाजतापासून बसले आहे इथं दाट्यावर. हा 12चे 3 झाले आता, अजून पोरीचा येवाचा पत्ता नाही. तरी रुपाले नाव टेन्शन नाही ना. हा आणि आता बोलन तर म्हणून बोलते माईची बुडी. 3 घंट्यापासून वाट पाहू पाहू माई कंबर दुखायला लागली, पण अजून पोरीचा येवाचा पत्ता नाही बापा. आता काय बोलावं ना काय नाही काही समजत नाही. अजून म्हणून आली नाही हो हे, आली नाही हो हे, तर मले म्हणून तुले काय करा लागते. त्याची पोरगी होय आ तर मै नातीन नाही होय काय? हा मै नातीनच होय ना.
काय चालू आहे आत्याबाई?
काय नाही बा, बसली आहे.
अच्छा अच्छा, आराम चालू आहे नाही? कधी आल्या? मला तर आज दिसून राहिल्या तुम्ही, कधी आल्या म्हटलं?
झाले ना आता 2-3 दिवस झाले आली तर.
हा काय चांगलं आहे ना बा, मस्त आहे तुमचं, घुमत फिरत राहता, कधी पोरीच्या घरी कधी पोराच्या घरी. हा चांगलं आहे तुमचं.
काय चांगलं आहे म्हणतं, पोराच्या घरी या तर पोराच्या तर पोटात दुखते बापा. हा ना काय तर चांगलं आहे म्हणतं, मी पोरीच्याच घरी ठीक राहतो, तिथंच मस्त राहतो.
अमाय काऊन काय झालं आत्याबाई, काय म्हणते सुनील भाऊ?
काय बोलावं आता, काही बोलताही नाही येत. हा पोराच्या घरी काही बोलता नाही येत. स्वतःचं घर असून मले चोरावानी राहा लागते म्हटलं इथं, चोरावानी. एक शब्दही नाही जोरात बोलू शकत मी. हा आली आली नाही तर दोघंही नवरा बायको लागले ना मले बोलाले. आता काय सांगा.
अमाय कायच्यासाठी, तुम्ही तर होते नाही 2-4 महिने, तरी तुम्हाला बोलते.
नाही तर काय, तसेच आहे ना. आ मले तर म्हणते चुपच राय म्हणते, तू दारावर बसून राय अन आयती भाकर खाय अन काही बोलू नको, असं आहे आता इथं. सगळं आता सुनीच्या हातात गेलं तर सासूले तर चुपचाप बसूनच राहा लागन बापा. जाऊ दे आता, जास्त काही बोलत नाही मी. ऐकन गिकन तर अजून येईन माया संग झगडाले.
अन काय म्हणते तुमच्या पोरीची तब्येत घे बरी आहे तब्येत? अन तिचे लेकरं?
हो हो बरी आहे ना उषा, लेकरे चांगले आहे तिचे, मजेत आहे बिचारी तिच्या घरी.
चांगलं आहे ना आत्याबाई, मजेत नाही तर काय मग, मजेतच पाहिजे.
हो बाई, तिच्या नशिबानं खाऊन पिऊन बरी आहे ते.
हा काय बरं, करा मग आराम.
आ बापा, पाठ अकळली बसू बसू. आ पाय लंबे करतो गड्या, पाय अकडून गेले बसू बसू.
बाई बबिता येतो मग मी, नेऊन देतो इले राणीले तिच्या घरी आणि येतो मग. हो आई. अन ह्या डब्बा घेऊन जा ना, डब्बा दिला ना आई ना? माय हो हो. अन चंद्रकलाला दिला डब्बा का गेली ते तशीच? दिला नाही, मावशीला डब्बा दिला ना, 3 डब्बे दिले होते आईनं, एक घरच्यासाठी, एक मावशीसाठी आणि एक राणीसाठी. बरं दे मग, दे घेऊन जातो. हो घेऊन जा. <coughs> बापरे कलाबाई कधी आल्या? लय दिवसानं दर्शन झालं.
झाले आता 2 दिवस.
हा काय चांगलं झालं ना आल्या तर. काय म्हणते तब्येत वगैरे सगळं ठीक आहे?
हो हो आता देवाच्या कृपेनं ठीकठाक आहे बा.
आजी मी आली.
काय आली म्हणतं? हा किती वेळची वाट पाहून राहिली मी, आली नाही राणी, आली नाही राणी. हा किती वेळची वाट पाहून राहिली मी, 3 वाजले वाट पाहता पाहता.
हा काय माहित होतं काय कलाबाई, माहित होतं आज येणार आहे म्हणून आम्ही?
हो माहीत आहे ना मले आज येणार आहे म्हणून तुम्ही, त्याच्यानं बसले मी वाट पाहत. आता येईन मग येईन, आता येईन मग येईन. तुमचा तर येवाचा पत्ता नाही बापा. 12 वाजता येईन म्हणत होती रुपा, तर 12 वाजतापासून बसलीच बसली मी, तर येवाचा पत्ताच नाही तुमचा.
ते काय आता पाहुणे पाहुणे मध्ये होतेच थोडंसं मागं पुढं. आता तिथं माई इनबाई, तिची इनबाई आली होती, तर त्याच्यानं गोष्टी माता हे ते चालू राहते, तर होतेच टाईम. आणि मग गाड्या घोड्या नाही भेटत ना वेळेवर, त्याच्यानं होऊन जाते अजून टाईम. कुठं गेली रुपा?
हाय ना घरातच आहे, काय करून राहिली तर.
आई आई मी आली.
अमाय आली काय हो? आत्ताच आल्या काय मावशी? हो हो, आत्ताच आलो आम्ही, उशीर झाला आम्हाला. हा काय काय शाना आल्या, बस ना का ऑटोनं? ऑटोनच आलो ना आम्ही, बस न कुठं जागा नाही भेटत ना काही नाही, ऑटोनच आलो मस्त शांततेनं. हा काय कसा झाला मग वाढदिवस? चांगला झाला धूमधडाक्यात? हो चांगला झाला ना वाढदिवस गी चांगला झाला मस्त. आम्ही घरचे घरचे होतो आणि काही 2-4 बाया आल्या होत्या आणि लेकरं पाकरं. हा काय धाराची आई बाबा आले असेल ना तिकून? हो आई आली होती ना, बाबा नाही आले. आता कामधंदे चालू आहे ना, काय घेईन दोघं दोघं, त्याच्यानं ते नाही आले भाऊ. अच्छा अच्छा. हो आज आहे आता उमाबाई तिथं, उद्या गिद्या जाईन असन तर काय माहीत. हा काय चांगलं झालं ना, पाय बरं जाणं येणं झालं तुमचं. अहो रुपा ह्या घे ना डब्बा, आपल्या बबिताच्या आईनं पाठवला, माझ्या आईन बाईनं घेऊन जाय म्हणे, रुपाच्या घरी देऊन देजो म्हणे डब्बा. काय मावशी काय आणायला पाहिजे होता डब्बा? हा, डबा न गिबा नाही हो, आता आम्ही आलो तर मली डब्बा बांधून दिला, चंद्रकलाले दिला. हा आणि मग तुया पोरीला नाही देणार काय? तुया पोरीले दिला मग बांधून, आमच्या संग आली होती तर खाली हातानं नाही पाठवत म्हणे, तशी काही येत नाही म्हणे. त्याच्यानं मग 3 डबे बांधले, एक मायासाठी, एक चंद्रकलासाठी आणि एक तुया पोरीसाठी. घे हा माईन बाईनं दिला. बरं ठीक आहे, आता एवढ्यानं दिला तर खाईन. पहा बरं किती मोठं मन आहे बबिता वहिनीच्या आईचं. हा कोणी तर डब्बे वब्बे देतही नाही, पाहूनपणा जाते तर, पण त्यानं दिला बा. हो हा तर सगळेजण सारखे नाही राहत ना बाई. हा सगळेचे विचार सारखे राहते काय? कोणाचे कसे विचार, कोणाचे कसे विचार, सगळेचे विचार सारखे नाही राहत. आता त्याले वाटलं का चालले बा तर जेवण खाऊन मस्त केलं आमचं, कालही आजही गेलो त्यापासून आणि डब्बाही बांधून दिला मग.
हं, डबा गिबा नाही आणायला पाहिजे होता. बरं जाऊ द्या आता, दिल्ला म्हणता तुमच्या इनबाईनं तर खाईन आम्ही. लवकरच आल्या मग, थांबलेही नाही 2-4 दिवस.
हा 2-4 दिवस कुठं आता इकडे वावराचे कामधंदे आहे ना, त्याच्यानं थांबलो नाही, नाही तर थांबलो असतो. आणि इकडे डब्बा बनवायलाही पाहिजे ना, स्वयंपाकाचा वाका होते, त्याच्यानं थांबलो नाही आम्ही. आम्हाला म्हणे थांबून जाणं शांताबाई, थांबून जाणं शांताबाई. आम्ही म्हटलं येईन शांततेनं, उन्हाळ्यात लेकरायला सुट्या गिट्या राहते तेव्हा येईन म्हटलं, राहीन मग 4-5 दिवस.
हो, उन्हाळ्यात सुट्ट्याच राहते ना लेकरायले, घुमणं फिरणं आरामात होते.
बरं घे मग रुपा, मी आता घरी जातो बापा, हात पाय घे धुतो. <laughs> हात पाय नाही धुतले आणि इकडेच आले तुम्ही? हो हो, मी म्हटलं वाटगीत पाहत असन, त्याच्यानं चाल बाई म्हटलं नेऊन देतो तुला घरी, तर घेऊन आले मग. हा पाय मग, हा जशी मी घेऊन गेली होती तशीच आणून दिली तुया पोरीले.
कुठं टाकलं नाही बापा, आ संग संग वागवलं तिले, नाही तर विचारून घे. होय, मी शांताजीच्या संग संगच राहत होती. शांताजीनं मस्त वागवलं मले, माया वाका गिका नाही झाला. माहीतच आहे मावशी, माहीतच आहे ना मले, तुमच्यासोबत राहते ना लेकरं तर टेन्शन नाही राहत. हा माहीतच आहे तुमचा स्वभाव कसा आहे काय आहे, त्याच्यानं मी ना थोडंसंही टेन्शन नाही घेतलं बा. तुमच्या जागी जर दुसरी बाई राहिली असती तर टेन्शन घेतलं असतं, पण मले तुमचा स्वभाव आहे त्याच्यानं मी ना थोडंसंही टेन्शन नाही घेतलं. बरं येतो मग. हो हो. आई, त्या काकून चिवडाही दिला बॅगेत, चिवडा लाडू आणि चॉकलेट पण दिले बांधून. अमाय बाई, एवढं मोठं काय आणायला पाहिजे होतं? हा डब्बा तर दिलाच ना ते ना, तरी घेऊन आली काय तू? मी ना नाही मागितलं नाही, त्या काकूनच दिला मले बांधून, माया बॅगेत ठेवला. बरं आता दिला तर दिला, चाल मग घरात. हा.